सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
नमस्कार. सकाळचा भोंगा, Ratnakar Ausekar YouTube चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. मित्रांनो, जो तो भेटतोय ना तो अगदी आपुलकीनं जवळ येतो, बोलतो, दादा भोंगा ऐकला, दादा दादा भोंगा, दादा भोंगा. काय म्हणजे या भोंग्यानं काय चमत्कार केला आहे मला माहीत नाही, पण ह्या भोंग्याची चर्चा ह्या संपूर्ण मी तर जिल्हा नाही म्हणत तर महाराष्ट्रात सुरू झालेली. आणि मी माझं सेंटर लातूर धरलेलं होतं, कारण लातूर ही माझी मातृभूमी आणि निश्चितच मला माझ्या या भूमीबद्दल प्रेम राहणार. माझी मातृभूमी, माझी काळी आई, ज्या मातृभूमीत मी जन्मलो, वाढलो, मोठो, त्या माझ्या शहराबद्दल मला सातत्यानं प्रेम असतं, कायम असतं. पुण्यात जरी कार्यरत असलो तरी मी खास निवडणुकीसाठी या लातूर शहरामध्ये माझा रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे आणि या ठिकाणी बऱ्याच उमेदवारांची कामं झालेली आहेत आणि मी सर्वपक्षीय कलाकार म्हणून लोक मला प्रेम करतात. आपल्याला पक्ष नाही, जात नाही, पार्टी नाही, धर्म नाही, भेद नाही, झेंडा नाही, नेता नाही, कोणाचा दबाव नाही आणि आपल्यावर कोणी अंकुश ठेवू शकत नाही. कारण मी या माझ्या स्वतःच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेतल्या अधिकाराचा वापर करून मी माझे दोन शब्द तुमच्यासमोर मांडण्याचं धाडस करतोय, कारण मी संविधान मानणारा एक ब्राह्मण आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचं हेडिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे, उठा उठा लक्ष्मी आली. उठा उठा लक्ष्मी आली, दारं उघडी ठेवण्याची वेळ झाली. आपल्याला आठवते का ती जाहिरात, उठा उठा दिवाळी आली, मोती साबणाची वेळ झाली. तर मला ते सुचलं की उठा उठा लक्ष्मी आलेली आता दारात. कारण या धनदांडग्या आणि जातदांडग्या लोकांनी जमवलेली ही काळी माया, त्यांच्यासाठी ती काळी माया, आपल्यासाठी ती लक्ष्मी. मित्रांनो, मी तुम्हाला जवळपास बघा 58 वर्षापूर्वीची एक गोष्ट सांगतोय. 58 वर्ष म्हणजे माझं वय अवघं त्यावेळेस काय ते मला वाटतं 6 वर्ष का 7 वर्ष होतं, 6 वर्ष असेल फार फार तर. माझे वडील नगरसेवक या पदाला या ठिकाणी लातूर शहरातून नगरसेवक, लातूर त्यावेळेस नगर परिषद होती, नगरसेवक पदासाठी निवडणुकीला उभे होते. आणि मला तो दिवस अजूनही आठवतोय. मला एवढं मला राजकारणात समजत नव्हतं मित्रांनो, पण हे मला उदाहरण का द्यायचं आहे त्याच्या मागचं गणित तुम्हाला नंतर कळेल. माझे वडील रामभाऊ औसेकर हे ॲडव्होकेट मनोहरराव गोमारे यांच्या पॅनलमधून लातूरच्या रामगल्ली या वार्डात, त्यावेळेस वार्डातून निवडणुकीला उभे होते. नगर परिषदला देशपांडे गल्लीतून प्रकाश पाठक होते आणि रामगल्लीतून रामभाऊ औसेकर होते. त्यावेळेस प्रकाश पाठक विजयी झाले आणि रामभाऊ औसेकर फक्त 2 मतानं पडलेले आहेत आणि ती 2 मतं या काँग्रेसवाल्यांनी विकत घेतली अशी चर्चा त्या काळी माझ्या कानावर आली 50-60 वर्षापूर्वी, 8-55 वर्षापूर्वी. म्हणजे तेव्हापासूनच काँग्रेसची संस्कृती आहे का मतदान विकत घेण्याची, हा मला प्रश्न आता सातत्यानं पडतोय. तर 60 वर्षापूर्वीचं हे गुऱ्हाळ काढण्याची काही गरज? बिलकुल गरज आहे. कारण काल मला अनेक मॅसेजेस आले, काल अनेकांनी काही फोटो पाठवले की कोणी म्हणतं 2000चा भाव निघाला, कोण म्हणतं 3चा निघाला, कोण म्हणतं 5चा निघाला. आणि मग मला वाटलं की उठा उठा लक्ष्मी आली, दारं उघडे ठेवण्याची वेळ झाली. बंधूंनो, या भ्रष्ट राजकारण्यांच्या दारात दररोज लक्ष्मी वास करते, पण या सर्वसामान्य मतदारांच्या दारात 5 वर्षाला एकदा लक्ष्मी वास करते हे लक्षात ठेवा. खरं तर ह्याचं समर्थन करणं हे लोकशाहीला धरून नाही, पैसे घ्या म्हणणं हे लोकशाहीला धरून नाही, घेऊ नका म्हणाव तर या गोरगरिबांच्या तोंडचा घास का काढा? महायुतीनं आपल्या बजेटमधून लाडक्या बहिणींना पैसे दिले, त्याला तुम्ही लाच म्हणता. आणि आता जो रेट काढला जातो त्या त्या वार्डाच्या प्रतिष्ठित माणसाच्या घरासमोर रांगा लागतायत. आजचा व्हिडिओ, आजचा भोंगा हा पर्टिक्युलरली लातूर शहरासाठी नाही आहे बंधूंनो, मित्रांनो, हा भोंगा पूर्ण महाराष्ट्रासाठी मी आज बोलतोय. म्हणजे ज्या उमेदवारांकडे भरपूर काळी माय आहे, ज्या उमेदवाराकडे धनदांडगा आहे, तो उमेदवारचं काही गणित पक्क झालेलं आहे की मला 10,000 मतं विकत घ्यायची आहेत. मग 10,000 मतं 5,000चा जरी भाव निघाला तरी हरकत नाही एवढी त्याची, कारण त्याचं आता त्या उमेदवारांचं राजकीय प्रतिष्ठा पडायला लागलेली असते. मग ही गोष्ट मुंबईतली असेल, ही गोष्ट ठाण्यातली असेल, ही गोष्ट कोल्हापूरची असेल, ही गोष्ट धुळ्याची असेल, ही गोष्ट जळगावची असेल, ही गोष्ट नांदेडची असेल, ही गोष्ट लातूरची असेल, हे सर्व शहरांना मी बोलतोय, सर्व समावेशकाचा भोंगा करतो मी, कारण मला मला कुठेतरी दुःख होतं ह्या गोष्टीचं की आपण आपला स्वाभिमान, तुमची किंमत एवढे स्वस्त. 1,000 रुपये जरी मतदानाचा भाव निघाला तर मला सांगा तुम्ही 365 दिवस वर्षाचे, 5 वर्षाचे किती झाले, दररोज किती पडले? कुठे स्वाभिमान? आणि हेच लोकशाहीला घातक आहे, हेच विकासाला घातक आहे. आणि पुन्हा त्यांना नेत्याच्या नावानं बोंबा मारायच्या की विकास झाला नाही, विकास झाला नाही. अरे त्यावेळेस आता तुमची अक्कल कुठं जाते? मी सर्वच मतदान विकतात असं कधीही म्हणणार नाही. गरिबामध्ये सुद्धा स्वाभिमान जागृत आहे, लक्षात ठेवा. आणि हा जागृत स्वाभिमानच काहीतरी चमत्कार करू शकतो. आणि एक लक्षात ठेवा, राजकारण हौस गौस नवस सतरा ही जत्रा आहे, हा तमाशा आहे. 3-15 दिवसाचा राजकीय तमाशा. या तमाशामधून अनेक तरुण व्यसनाधीन होत आहेत. ज्यांच्या तोंडाला कधीही बियर लागली नाही, दारू लागली नाही, असे मुलं दारूच्या व्यसनाच्या नादी लागत आहेत. कारण ह्याला जबाबदार आहे राजकारणाचं भ्रष्ट राजकारण. आणि त्या राजकारणाच्या माध्यमातून त्या वार्डातल्या नगरसेवकांना, त्या वार्डातल्या प्रतिनिधींना पुरवला जाणारा फंड हा स्पेशली व्यसनाधीन करण्यासाठी आहे, हे मी ठामपणे बोलतो. पाजवा पोरांना, भाऊ भाऊ म्हणले की पटकन त्यांना 200ची नोट काढत की तो सरळ दारूच्या दुकानी जातो.
पुन्हा दारूवाले म्हणतील आमच्या पोटावर पाय द्यायला का? नाही नाही, अरे तुम्ही तर आबाधित धंदा आहे तुमचा, आम्ही कशाला तुमच्या पोटावर पाय द्यायचा? कारण तुम्हाला गव्हर्नमेंटनं लायसन दिलेलं, तुम्ही विकताय, त्याच्यातून गव्हर्नमेंटला मदत मिळते, त्याच्यातून विकास घडतोय. विकासाच्या पैशातून 20-50% कुठे 40% वाटा त्या प्रतिनिधीला, त्या आमदारला जातो, त्या खासदारला जातो. त्याच्याशिवाय त्याला पत्र मिळत नाही, त्याच्याशिवाय त्याला काम मिळत नाही, त्याच्या ग्रँट मंजूर होत नाही, त्याचं बिल निघत नाही. कुठेही गेले की टक्केवारी टक्केवारी, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार. व्याकुळ म्हणजे कुठेतरी नैराश्य यायला लागलं ह्या राजकारणामध्ये. आणि हे चालत राहणार, हे चक्र आहे मित्रांनो. आता लोक म्हणते ह्याला बडबड करायला काय लागले, आम्हाला मिळतात मिळू द्या, आम्ही कुठं तुम्हाला अडवले घ्यायला, आम्ही अडवत नाही, कारण हा तुमचाच पैसा आहे, तुमच्याच विकासावर डल्ला मारलेला हा पैसा आहे. मी तर म्हणतो ह्या महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय नेत्यांच्या बापाला सोडू नका, बिलकुल पैसा घ्या. का तर पुन्हा म्हणताल घ्या का, घ्या का म्हणला, मी घ्या का म्हणतोय, मी तर याच्या विरोधात आहे, कारण मी राजकारण अत्यंत जवळून बघितलेलं आहे. मी पुन्हा माझ्या विषयाकडे येतो की 60 वर्षापूर्वी माझे वडील एक मतानं दोन मतानं पडलेले आहेत. त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की कोणती मतं फुटलेली आहेत. मला अजून आठवतंय, ते घर माहिती, ती माणसं माहिती आहेत, ते आता काही हयात आहेत, काही गेली आहेत, गेलेल्या माणसाबद्दल बोलू नये, पण आम्हाला माहिती आहे कुठल्या घरातून मतं फुटलेली आहेत. पण तरी पण पडल्यानंतर जो काँग्रेसचा उमेदवार मेहताबजी टाके, टाके नावाचा एक मुस्लिम कॅन्डिडेट, इकडे वडील आमचे ब्राह्मण आणि इकडं मुस्लिम वार्डातून त्यांना चांगलं, माझ्या वडिलांना सुद्धा मतदान चांगलं पडलं होतं. पण त्या मेहताब टाकेंनी त्यांचा मनाचा मोठेपणा तुम्ही बघा, त्यांची एकात्मता त्यावेळेस किती होती, त्यावेळेस किती माणुसकी होती, किती स्ट्रॉंग राजकारण होतं. मेहताबभाईंनी सांगितलं की आपल्या कार्यकर्त्यांना, हे देखो रामभाऊ गिर गया, माझ्या वडिलाचं नाव रामभाऊ, रामभाऊ गिर गया है, अपने को उसको दुख नहीं देने का है, उसके घर के सामने से रैली निकालने का है तो बिल्कुल चलो मैं आऊँगा, लेकिन कोई हल्की नहीं बजाएगा, कोई बैंड नहीं बजाएगा, कोई फटाके नहीं फोड़ेगा, सीधा अपन चलने का, उनसे नमस्कार करने का, उनसे आशीर्वाद लेने का और आगे अपने विकास का काम करने का. हे राजकारण होतं त्यावेळेस.
आमच्या घरात उदासीनता पसरली होती, कारण एक एक मतानं पडलेले होते वडील, सगळ्यांचे चेहरे पडलेले होते. मला अजून आठवतं, मी जरी 6 वर्ष 7 वर्ष असतो तर मला ते चित्र अजूनही माझ्या डोळ्यासमोर दिसतंय. सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते, कार्यकर्त्यांचे चेहरे उदास झाले होते. अरे थोडक्यात गेलं, कोणतं घर फुटलं ते कळालं, कोणतं घर फुटलं, कोणी मतदान विकलं. आणि त्यावेळेस मतदानाचा भाव किती होता? हायेस्ट 5 रुपये. <laughs> हायेस्ट 5 रुपये. 5 रुपयात स्वाभिमान विकणार म्हणून वडील पडले माझे. मग मला सांगण्यामागचा कहाणी अशी आहे की त्या मेहताब टाकेंनी माझ्या वडिलांच्या घरासमोरून, म्हणजे माझ्या घरासमोरून आमच्या रामगल्लीतून मिरवणूक काढली. ना हलकी, ना बँड, ना घोषणा, काही नाही. सरळ आले, वडिलांच्या गळ्याला मिठी मारली आणि काय म्हणले माहिती आहे? त्यांच्यासोबत मेहताब साहेबांसोबत त्यांचे वडील होते, जे वडील पंडित नेहरूसारखे दिसत होते. तसाच तो काळा रूळ, पांढरी शेरवानी, रुबाबदार व्यक्तिमत्व असे टाकेसाहेब. टाकेसाहेब म्हणजे डुप्लिकेट पंडित नेहरू अशी एक चर्चा त्यावेळेस लातूरात असायची. आणि ते टाकेसाहेब त्यांचे चिरंजीव मेहताब आले, वडिलांना मिठी मारली, अरे रामभाऊ बहुत दुख हो गया, तू गिर गया. म्हणजे मी जिंकल्याचा आनंद नाही आहे, पण तुम्ही पडल्याचं मला दुःख होत आहे, म्हणून मी मिठी मारायला आलो, मी तुमचे आशीर्वाद घ्यायला आलो. वडील काहीतरी 1-2 वर्षांनी मोठे असतील फार फार तर. बघा हे राजकारण. हे उदाहरण देण्यामागचं कारण असं आहे की आज संस्कृती कशी बदलत चाललेली आहे. त्यामागचं कारण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मी हे आज नाही बघत, मला ह्या यातना 50-60 वर्षापासूनच्या यातना आहेत की मतदान विकल्या जातं, यावर मी ठाम आहे. याला निवडणूक आयोग काय करणार आहे माहीत नाही, कसं व्यसन घालणार, त्याला कशी आळा घालणार, कसा प्रतिबंध घालणार ते माहीत नाही, हे कधी संपणार आहे हे माहीत नाही, हे संपणार आहे का नाही संपणार आहे हे माहीत नाही, पण मतदान विकणार, विकल्या जात आहे, मतदान विकत घेतल्या जात आहे. आणि उद्या जर 2-4 हजारांना कोणी निवडून आला तरी समजून घ्यायचं इथं पैशाचा बाजार झाला, करोडो रुपयाचा फंड आहे आता. तर गेले ते गेले, 100 कोटी जातील ना, जाऊ द्या, घेऊन टाका 10,000 मतदान विकत, होऊ शकतं. ते सगळ्या शक्यता बोलतोय मी, कुठल्याही कुणावर आरोप करत नाही, मी कुणाला वैयक्तिक बोलत नाही आणि कोणत्याही पक्षाने हे स्वतः लावून घ्यायची गरज नाही. भाजपने नाही, काँग्रेसने नाही, सेनेने नाही, या गटानं नाही, त्या गटानं नाही. हे सर्व समावेशक बोलतोय मी की सब घोडे 12%, 5 लगाव 50 कमाव, बस. 100 कोटी आत्ता घालणार, पुन्हा एक वर्षभरात तो पैसा निघून जाणार. आणि आज जो एका पोराच्या तोंडाला दारूचा वास लागला तो पुन्हा 5 वर्षांना प्युअर दारुड्या बनलेला दिसणार, प्युअर.
ही राजकीय शोकांतिका आहे. कदाचित हा भोंगा नाही आवडणार ह्या राजकारण्याला, माझ्यावर रोष राहणार आहे, मला फोन येणार आहेत, मला माहिती आहे, मला धमक्या दिल्या जाणार आहेत, मला माहिती आहे, माझ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझ्यावर शिव्याची वाकुळी होणार, मला माहिती आहे, सगळं होणार आहे. पण कारण का तर हा मी खरं बोलतोय, कारण आपलं ठरलंय भोंग्यात जे काही बोलायचं ते मनातून बोलायचं, खरं बोलायचं, अंतःकरणाला जे वाटतं ते बोलायचं, सांगून मोकळं व्हायचं, स्वीकारायचं स्वीकारा, नाही स्वीकारायचं सोडून द्या. आणि एखादा उमेदवार पराभूत झाला तर त्याच्या घरासमोर जाऊन शिव्या द्यायच्या, त्याच्या आईमाईचा उद्धार करायचा, ही पण संस्कृती मी लातूरमध्ये पाहिलेली आहे. मी कोणाची नावं नाही सांगणार, पण हे घडलेलं आहे. जे धनदांडग्यां जातदांडग्यांच्या विरोधात कोणी दंड थोपटायचे नाही. तुम्ही गुलाम म्हणून राहायचं आमच्या पाठीशी, तुम्ही हुजरेगिरी म्हणून राहायचं आमच्या पाठीशी. आणि हे करण्यासाठी काही दलाल पेरले जातात प्रत्येक वार्डामध्ये, आणि त्या दलालांचं काम असतं की तुमच्यापर्यंत पैसा कसा येतो याचं वाटप करायचं. त्यामुळे हे 2-3 दिवस फार रात्र वैर्याचे मित्रांनो, कारण अगोदरही देता येत नाही, लोक विसरून जातात, मग योग्य वेळीच द्यावं लागतं. आणि माझी तर निवडणूक आयोगाला स्पष्ट विनंती की तुम्ही करडी नजर ठेवा या वाटपावर. मालामाल झालं हे सरकार, नोटा पकडल्या कुठंच कितीतरी करोड, कुठं किती करोडो, चांगली गोष्ट आहे. तो पैसा गोरगरिबांना वाटायला कामाला ठेवा, त्यांच्या योजनेला कामाला ठेवा, चांगली गोष्ट आहे. आणि घडलंच पाहिजे, सरकारचं अभिनंदनच केलं पाहिजे, आयोगाचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे. सगळ्याच्या बॅग तपासतात तर याची बॅग तपासली तर त्याची बॅग तपासली का म्हणून राग यायला लागला ह्या लोकांना. मग सगळ्यांच्याच बॅगा तपासायच्या, तिथं पंतप्रधान आले तरी बॅग तपासायला लागली, तर गृहमंत्री आले तरी बॅग तपासायला, मुख्यमंत्र्याची सुद्धा बॅग तपासलेली आहे, एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा बॅग तपासलेली आहे, पटोलेंची बॅग तपासलेली आहे, उद्धव ठाकरेंची बॅग तपासलेली आहे. त्यामुळे निवडणूक आयोगांचं मी जाहीर अभिनंदन करतो की कुठेतरी आता आशा निर्माण झाली, काहीतरी चांगलं घडेल. इकडं चांगलं घडेल वाटतंय, पण इकडं ज्यावेळेस काही चर्चा कानावर येतात की अमुक ठिकाणी हा भाव निघाला, तमुक ठिकाणी तो भाव निघाला, इकडलं वाटप संपलं, इकडलं वाटप राहिलं. मी वारंवार बोलतोय, काटे की टक्कर आहे. त्यातल्या त्यात लातूर शहरात तर नक्कीच काटे की टक्कर आहे. मला इतर ठिकाणी माझा जास्त वावर झाला नाही, कारण मी माझं गाव, माझं शहर म्हणून या ठिकाणी जास्त लक्ष केंद्रित केलं. इथं 100% काटे की टक्कर आहे. अमित देशमुखाने रॅलीला मिळणारा प्रतिसाद बघून हुरळून जायची गरज नाही. हे सगळे कॉलेजचे तरुण मुलं आहेत. ते मतदार मला त्यातला फार कमी दिसला. आणि ज्या काही महिला त्या तुमच्या ह्याच्यात फिरतायत त्यांना काय दिलेलं आहे का 300 का 500 1000 रुपये रेट दिलाय तोची चौकशी करा. कारण आमच्या घरची भांडेवाली 4 दिवस झालं कामावर आलेली नाही. ती म्हणली क्या करना साहब, बोले सुबह बीजेपी की रैली, शाम में खटके की रैली, उसके बाद कांग्रेस की रैली, सब 3-3 रैली करना पड़ता है. हर एक रैली में 300 रुपये, रोज 1200 रुपये कमाते. बोले क्या है तुम्हारे पास महीने को भांडे घासे तो 1200 नहीं मिलते. ही तिची भाषा आहे. मन व्यथित होत. मग वाटतं हे कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं? खरं बोलतोय मी, हे चक्र आहे. आणि पुन्हा आमच्याकडला विकास झाला नाही म्हणून त्या नेत्याच्या नावानं बोंबा मारू नका मित्रांनो. मी हजार वेळा म्हणतो की हे लातूर आहे, सकाळी लातूर आहे, दुपारी फितूर आहे, संध्याकाळी मोतूर आहे. कधी काय होईल काही सांगता येत नाही. खरं ते काय सांगून तुम्हाला मोकळं व्हावं असं मला वाटलेलं आहे. म्हणून मी म्हणलेलं आहे लक्ष्मी दर्शनाची शक्यता आहे. याला अजून एक वाक्य जोडतो मी, उठा उठा गटारी आली, चपटी बोटीची वेळ झाली. ते तर आता झालं, आता ते बोट्या संपल्या, चपट्या संपल्या, आता लक्ष्मी आहे. हे अर्धा दिवस हे चपटी बोटी चाललं. दररोज किती किलो मटण कोणत्या एरियात जात होतं त्याची सगळी माहिती आम्हाला आहे. आणि कित्येक स्वाभिमानी लोकांनी त्या काळ्या बॅगा वापस केल्या, नको आम्हाला तुमचं मटण. स्वाभिमानी लोक आहेत, जागरूकता झालेली मतदारामध्ये. कित्येक ठिकाणी असं घडले की अमुक मोहल्ले के लिए अलग खाना, तिथं लोक जेवायला गेली नाहीत. नहीं खाना हमें, हमें बदल चाहिए, हमें परिवर्तन चाहिए, असे काही लोक आहेत. काय घडणार आहे? प्रत्येकाला उत्सुकता आहे.
आणि ही उत्सुकता वरचीवर ताणल्या चाललेली आहे. रिझल्ट कोणाला अजूनही मला बॅलन्स दिसतंय प्रचारामध्ये, दोन्ही दोन्ही तिन्ही पक्ष बॅलन्स दिसतात. काल तर खटकेनं खटका उडवा, तो म्हणला दादा मीच लातूरचा आमदार. अरे बापरे, मला सुद्धा शॉक बसला. <laughs> वंचित काय सांगता येत नाही. अभूतपूर्व प्रतिसाद आहे त्याला पूर्व भागामध्ये. आता त्या ठिकाणी ह्यांचा पैसा किती कामाला येईल याच्यावर सगळं गणित आहे पुढचं. आपण पैसा वाटायला कार्यकर्ते, अहो ते कार्यकर्ते खाली परत देतील याची गॅरंटी काय? निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी यांच्याकडे महिंद्रा येते आणि दुसऱ्या दिवशी बुलेट येते. बघा तुम्ही, <laughs> खरं बोलतो मी. ते म्हणतात घ्या राव कुठं, त्याचा तरी इमानदारीचा आहे. पण मित्रांनो, मी थोडंसं सावध करतोय. कुठंतरी आता लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी कुठंतरी आपल्याला सावध होणं ही काळाची गरज आहे. आणि शांतपणे तुम्ही सर्वांनी विचार करायचा की हे जे ते 1000, 500, 2000 तुम्हाला किती दिवस पूर्ण ह्याचा विचार करा तुम्ही. आणि पुन्हा तुम्ही नंतर त्या नेत्याच्या दारावर जर एखादं काम घेऊन गेला तर तो नेता म्हणाल टाइम नीचे लागे जल. मग तो हा म्हणतो, अहो तुम्हीच आए थे ना मेरे घर में, तुम्ही स्वतः आलतात की माझ्या दारासमोर मतदान मागायला. ओ वो टाइम टाइम की बात है, पैसा मिला ना तेरे को, ज़्यादा बात नहीं करने का, चल बाहर. असं होण्याची शक्यता आहे आणि होतच आहे. ते म्हणतात की फुकट आलो नाही मी निवडून, मी काही फुकट आलो नाही, पैसे मोजले निवडून आलो. आणि या विषयावर कोणी बोलायला तयार नाही. कोणीतरी बोललं पाहिजे. ठीक आहे, Ratnakar Ausekar लोक म्हणतात की थोडं स्पष्ट बोलतो का बोलतो, कुठेतरी मला वाटतं की आपण जे काही अनुभवलं, जे काही पाहिलंय, जे लोकांना सांगून मोकळं व्हा. लोक ठरवतील काय करायचं, त्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि आता जवळपास ह्या पक्षांचे सुद्धा नरेटिव्ह कमी झाले, त्या पक्षाचे नरेटिव्ह कमी झाले, आता वेगळेच नरेटिव्ह सुरू झालेले. मला जाणवते की ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर नाही आता सध्या, कुठल्या भावनिक नाही आहे. ही सरळ सरळ सत्ताधारी आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधी पक्षाची लढाई नाहीच असं माझं मत पडायला लागलं. लातूरची लढाई ही अमित देशमुख समर्थक आणि अमित देशमुख विरोधक आता अजून रात्रीचं खेळ चालले. आमच्या कानात अनेक काही चर्चा आलेल्या आहेत की भाजपनं थोडं सतर्क झालं पाहिजे. कुछ तो गडबड दया जरूर चल रहा है. देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही लातूरमध्ये जर विशेष लक्ष घातलं पाहिजे. इथं काहीतरी घरका भेदी कार्यक्रम होण्याची शक्यता दिसतीये, कारण त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांचा वावर, त्यांची भाषणं, त्यांचं पक्षाविषयी असलेली निष्ठा, तिकीट मिळाले नाही म्हणून असलेली नाराजी, याचा जर फटका भाजपाला बसला तर याच्यात फार काही नवीन झालंय असं काही समजून घ्यायची गरज नाही. माझा आजचा यूट्यूब काढून पाहायचा त्या दिवशी, ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी. त्यामुळे वेळीच सावध व्हा. हा सावधानतेचा इशारा असा आमचं तोंडी कोणी ऐकत नाही. अरे काय आवश्यक आहे, आम्ही स्वतःला कधी मोठे पत्रकार, मोठे यूट्यूबर समजत, आम्ही छोटे लहान पत्रकार आहेत. आमच्या छोट्या मेंदूतून, छोट्या हार्डडिस्कमधून जेवढं निघेल तेवढं तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो. म्हणून मी हेडिंग दे पुन्हा माझ्या विषयाकडे येतो की उठा उठा लक्ष्मी आली, दारं उघडं ठेवण्याची वेळ झाली. बघूया काय काय होत. कुछ तो चल रहा है. पण पुन्हा जाता जाता म्हणतो, उठा उठा लक्ष्मी आली, दारं उघडं ठेवण्याची वेळ झाली. आवडलं तर मी 2 तास घालतो, तुम्ही लाईक बटन दाबा फक्त मित्रांनो. एवढंच करायचं आपल्याला, ऐकायचं. आता काय बरेच मित्र ऐकतात नुसते 20-20 हजार, 25-25 हजार, 30-30 हजार व्ह्यूज आहेत, पण लाईक बटन दाबा ना मित्रांनो. काय मी 2 तास घालतो, तुम्ही एक फक्त लाईक दाबायचं, आनंद वाटतो. बेल आयकॉन दाबायचं, तुमच्या मित्रांना व्हिडिओ जातो. एवढं सुंदर लोकशाहीनं ह्या खरं तर यूट्यूबचा आपण आभार मानलं पाहिजे. आणि यूट्यूबचा काही लोक दुरुपयोग करायला लागले, ते सुद्धा थांबलं पाहिजे. काही पोस्ट टाकल्या चालल्यात, एकमेकाला शिव्या काय, वाखोळी काय, काहीतरी धमक्या काय काय, म्हणजे एखादी टीका करण्याची मर्यादासुद्धा काही लोकांनी पातळी खाली सोडलेली आहे. त्याला थोडं यूट्यूबरने हे केलं पाहिजे. मित्रांनो, माझे मित्र, माझे बंधू आहेत तुम्ही, तर तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही तुमचं हे जपा 2-3 दिवस, तुमचं स्टँडर्ड जपा, तर तुमचं चॅनल पुढे लोक बघतील. आता मी खोटं बोललो तर मी खोटं बोलल्याचा वास येतो लोकांना. भोंगा गाजायचं एकमेव कारण, माझी गाडी माझा नेता गाजायचं एकमेव कारण आपलं स्पष्ट वक्तेपणा. आपण कोणाचे लाजिम नाही आहेत.
म्हणून मित्रांनो, चला, मी बोलायला थकत नाही, तुम्ही ऐकायला थकत नाही. किती वेळ बोलायचं? बरेच मित्रांनी आमच्या मला सूचना केली, अरे जरा कमी बोलणं म्हणले, आम्हाला एवढ्या वेळ ऐकायला वेळ नाही. असं तर म्हणतात, ऐकतात तर नक्कीच आहे. <laughs> पण प्रेम आहे. सर्वांचे आभार. <clears throat> भेटू उद्याच्या भोंगामध्ये. नमस्कार.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.